मी मारुती वड्डे, नायगाव तालुक्यावरून आलेले आहे. नायगाव तालुक्यात मी काम करतो. reliance foundation, संस्कृती संवर्धन मंडळ, दिलासा foundation हे जे सामाजिक संस्थेच्या वतीनं आपला हवामान अनुकूल शेती प्रयोग आपला 2 वर्षापासून चालू आहे. त्या संदर्भातलं आज प्रशिक्षण झालं. डॉक्टर कपिल इंगळे सरांनी खरं सांगायचं तर मोकळं बोलायचं, मला सुरुवातीला आता वाटलं असे बरेच प्रशिक्षण आपण केल्या, काय आता दिवस घालायचं होय काय की असं प्रमाणे मला वाटलं. काही ते कवितेच्या ओळी ऐकल्या मला की सारे घरात माझ्या वाकून आत आले, हेतू मनात खोटा राखून आत आले म्हणल्यासारखं मी हेतू मनात खोटाच करून आलो किंवा चलत राहते. असे बरेच training केल्या का आपण प्रामाणिक सांगालो मी म्हणजे छातीवर हात ठेवून की आजचं जे प्रशिक्षण झालं माझ्या जीवनामध्ये, म्हणजे मी शेती संदर्भातलं मला तेवढं ज्ञान नव्हतं, पण आज परिपूर्ण कळलं की कुठल्या पद्धतीने काय काय केलं पाहिजे आणि आपल्या प्रकल्पाचा जो हेतू आहे हा आपल्यापुरता इथल्या प्रकल्प नाही. आपण जे काय आज इथं दिवसभरात ऐकलं ते आपले जे येडेमुके शेतकरी आहे की जे बिचारे जिकडे गेले तिकडे जातात, तर त्यांना तिथं थांबून त्यांच्या डायव्हर्ट करण्याची भूमिका तुमची आमची आहे. आणि यावर्षीचा जो साल गेला सर, प्रामाणिक सांगतो, शेतकरी एवढ्या विवेचनेमध्ये आणि एवढ्या अडचणीमध्ये आहे. आमदासारखा साल तर ते म्हणतात की आतापर्यंत कधी आला नाही. पडला पाऊस भरपूर पडला, पडला नाही पाऊस गॅपच पडला. म्हणजे अनेक प्रकारचे व्हायरस वगैरे ह्या आता ऐकायला भेटायत लोकांना. आता लोकही व्हायरस म्हणायचे, शेतकऱ्याला व्हायरस माहीत नव्हता, आता यावर्षी माहीत झालं व्हायरस काय प्रकार आला ते. कारण मी किनाऱ्यामध्ये भाजीपाल्याचे प्रयोग बघितले सर, वांग्याचे झाडांना झाडे असे हिरवे पिवळे निळे असे होऊन गेले, पुन्हा पानं सारे खाली वाकून गेलेत. म्हणजे एवढी हे झालेल्या गोष्टी, या गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत या प्रकल्पाच्या माध्यमातून. म्हणून सरांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे सरांनी सांगितले की बाबा कुठले पिकं आहे, सोयाबीनवरची काय घेणार आहात, खरीप पिकात काय घ्यायची, रबी पिकात काय घ्यायची, या साऱ्या गोष्टी आम्हाला इतंभू. आणि मूळ आम्हाला सर्वात जास्त आवडलं सर की तुम्ही आमच्या बोलीभाषेमध्ये सर्व सांगितलं. फार मोठी टेक्निकल किंवा तंत्रज्ञान किंवा तुमच्या पुस्तकी भाषा आम्हाला कुठले शब्द तुम्ही वापरला नाहीत, त्यामुळे आम्हाला सर्व भावलं. म्हणून आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की आता हे जे आपण शिकलेले आहोत या गोष्टी आमच्या गावापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आम्ही ते प्रामाणिकपणे पोहोचू. धन्यवाद.